एंटरटेनमेंट म्हणून काहीतरी तुम्हाला दाखवा. खरं खास म्हणजे एका कामानिमित्त आपण या ठिकाणी आलो होतो. पण आता सोबतच म्हटलं भरपूर वर्ष झाले मुंबईला आपण गेलो नाही. तर तिथे जाऊन आपण थोडंसं मन रमूया, मन मोकळं करूया. थोडंसं निवांत आपल्याला जाता येईल कुठेतरी. आणि तुम्हाला घरात बसून हे दृश्य तुम्हाला बघायला मिळतंय. अक्षय कुमार सोनवणे, नमस्कार सर. म्हणजे या ठिकाणी कॅमेरामॅन सगळ्यात प्रथम या ठिकाणी ऑनलाईन आलेले आहेत आपल्यासोबत. त्यांनी मला कळू पण नाही दिलं, एवढे ते ऍक्टिव्ह आहेत. कॅमेरामॅनच नाही तर ते एक ऍक्टिव्ह सुद्धा आहेत या ठिकाणी. किती जण आपल्या सोबत आहेत सध्या लाईव्ह मध्ये आपण त्यांना बघतोय. तुम्हाला मी बॅक कॅमेराने दाखवतो इथलं दृश्य. इकडं समोर ऊन असल्यामुळे थोडासा अंधार येतोय, पण तुम्ही समजून घ्या. माहिती आहे. या ठिकाणी कॅमेरामन काका सुद्धा आहे की त्यांच्याकडे तुम्ही फोटो काढू शकतात. तसेच इकडं या साईडला समोर जे नंबर वगैरे लागलेले लाईन मध्ये त्याच्या बॅक साईडला जहाजीची सफर करतात लोक खूप छान प्रकारे. आणि आपला तिथं इंडियन फेमस फार्मर चॅनल नावाचा जो लोगो आहे, म्हणजेच आपला भारताचा झेंडा आहे, तो तुम्हाला बघायला मिळेल. तुम्हाला दिसतोय त्या ठिकाणी भारताचा झेंडा. 26 जानेवारी पण आलेली आहे. एकदा सगळ्यांनी भारत माता की जय म्हणायचं आहे. आणि हे बघा इथं खूप छान दृश्य आहे. जे पण लोक ऑनलाईन येत आहेत त्यांच्यासाठी मला काम आहे, पण तरी पण जे ज्या ज्या लोकांची बघायची इच्छा आहे, ज्यांनी कधी बघितलेलं नसेल, जे फर्स्ट टाइम बघतायत त्यांच्यासाठी आपण हे दृश्य दाखवतोय. या ठिकाणी 26/11चा हमला सुद्धा झाला होता. तीच ही ताज हॉटेल आहे आणि याच त्या ताज हॉटेलवर 26/11चा हमला झाला होता. बघू शकता तुम्ही, तुम्हाला घरात बसल्या बसल्या तुम्ही हे ताज हॉटेल तुम्ही बघू शकता, हॉटेल ताज. तसेच हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी अपलोड पण करून देणार आहे, जेणेकरून ज्या लोकांना ऑनलाईन येता नाही आलं वेळ नसल्यामुळे, काही लोकांनी शेतामधून यायला म्हणजे 5-5:30 होतात, 5-5:30 होतात त्यांना यायला.
जे काही आपले शेतकरी बांधव आहेत, काही लोकांना शेतामधून यायला 5-5:30 वाजतात आणि ते पोहोचू शकत नाही, लवकर ऑनलाईन येऊ शकत नाही, आवरायला त्यांना वेळ लागतो. त्यांच्यासाठी हा व्हिडिओ मी अपलोड पण करणार आहे आणि हा व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर तुम्हाला सगळ्यांना बघता सुद्धा येईल. याच्यामध्ये सगळं आपण दाखवून दिलेलं आहे. एक परत एकदा तुम्हाला दाखवून देतो, जे आपले घरातले जे म्हातारे वयस्कर आई-वडील असतील त्यांना नक्की दाखवा, कारण की हा जो व्हिडिओ आहे त्यांचं येणं जर कधी झालेलं नसेल मुंबईमध्ये तर त्यांच्यासाठी त्यांना दाखवा, आवर्जून दाखवा की ही मुंबईचं गेटवे ऑफ इंडिया म्हणून आहे, जे खूप जुन्या काळात बांधलं गेलेलं आहे. असं आता बांधणं तर शक्य नाही आहे. त्याच्यानंतर ही ताज हॉटेल आहे. या ठिकाणी 26/11चा हमला झाला होता. हीच ती ताज हॉटेल आणि त्याच्या बाजूला एक हॉटेल आहे. मला तिचं फिक्स नाव माहीत नाही, ओबेरॉय म्हणतात, पण ती नाही आहे. मला नाही वाटत ती ओबेरॉय हॉटेल आहे, कारण की आपले जे कॅमेरामन आहे, कॅमेरामन आपल्याला खूप सपोर्ट करतात. कॅमेरामन यांनी सांगितलेलं आहे की ही जी हॉटेल आहे ती ओबेरॉय हॉटेल नाही आहे, कन्फर्म नाही आहे.
बरं.
काय वाटतं तुम्हाला?
नाही नाही, तसं सांगता नाही येणार.
कन्फर्म नाही आहे.
कन्फर्म नाही.
तर आपले जे कॅमेरामन आहे ते म्हणतात की ती हॉटेल मला कन्फर्म माहिती नाही आहे. कन्फर्म माहिती नसल्यामुळे मला ते सांगता येत नाही. आणि खोटं सांगण्यापेक्षा खरं सांगितलेलं कधीही चांगलं राहील. एक मिनटं, मी काय करतोय, मी सगळ्यांना एकदा लिंक टाकतो, म्हणजे सगळे लोक पटापट येतील. आता 5 लोक आलेले आहेत, ते 5 लोक कोण आहे ते मला कळत नाहीये. तर म्हणजे जर ते 5 लोक जर मला कळाले तर मग मला you sure you want to stop streaming?